हो ना, आतमध्ये गरम होतं ना गाईस, तर गरम होऊन ना की झोपच खराब झाली. सो आता ना मी इथं बाहेर आलो, बाबा बोलले आवाज येता, तर तिकडे मोर आहे वाटतं, तर मोराचा आवाज येत होता. तुम्हाला मोर दाखवत होता. आम्ही टायर मित्रांनो, बाबू ना पहिल्यांदा टॅरेसवर आला असेल. आम्ही टॅरेसवर दोन तीन प्रँक पण केले, ते पण ब्लॉग बघा, ओपन करा अकाउंट, त्याच्यामध्ये भरपूर व्हिडिओ आहे, त्याच्यावर तुम्हाला भारी भारी ब्लॉग बघायला भेटेल. पहिले आलेलो आम्ही आणि बाबू आता टॅरेसवर आलो आणि बाबू
म्हणजे खाली गरम होतं आणि त्याला पण झोप नाही.
त्याला पण झोप नाही आली बिचारे.
आता
वरती. हा, डॅडा डॅडा, बरं नाही, बरं नाही, बरं.
आता सेम आवाज काढला तुम्ही मोराचा. हा, आता मस्त आला.
आबांनी लावलेली आहे कांद्यांची शेती. बघ कांदे बघा शेतात. म्हणजे काढू दाखव हा, काढ, हा, काढ, हा काढ.
असे कांदे तिकडे येतात मग.
भूत बघायचं तुम्हाला, भूत दाखवतो. पाय बघा, पायथा गाडीत असे स्टेट टू स्टेट पूर्ण जमिनी असं डोकं घालती पायवर काय.
ओ हो, तर आम्ही आता फायनल आलो घरामध्ये. केवढे कांदे काढले.
आजी आवाज येते. लय गरम झालं, झोपच नाही.
नाही नाही, 8-9 ला बघितलं.
नाही, एवढ्या लवकर नाही आलो.
आम्ही 12 1 वाजता आलो.
हा,
1.5 वाजता आलो.
हा, नाही, 8, 8:30ला ते गेलते ना खालच्या घरी.
तर आई सकाळचे ना 6 वाजलेत, नाही 5:30 वाजलेत आणि आम्ही ना ऑलरेडी 3 वाजता झोपायला घेतलेलं, पण ना मच्छर एवढं चावत होतं ना, झोपच नाही आली.
झोपच खराब झाली.
पूर्ण झोपलोच नाही आम्ही, जागच आहे रात्रभर. बाहेर थंडी असते, आतमध्ये गरम होतं.
हो ना, आतमध्ये गरम होतं ना गाईस, तर गरम होऊन ना की झोपच खराब झाली. सो आता ना मी इथं बाहेर आलो, बाबा बोलले आवाज येता, तर तिकडे मोर आहे वाटतं, तर मोराचा आवाज येत होता. तुम्हाला मोर दाखवत होता. आम्ही टॅरेसवर जातो आणि एवढं लवकर उठलो ना, झोप नाही झाली आहे. हो, मंदिर किती मस्त वाटतं मंदिर आहे. इथनं बैल पळत जातात वरती, तिकडे बघा मूर्ती, ते छोटे सगळीकडे बंगले बंगले. आणि आता बाहेर थंडी वाजते.
वरती झोपायचं का थोडीशी गाडी घेऊन जाऊची?
1-1.5 तास रूम झोपवली, इकडेच झोपू बाहेर.
लगेच ऊन येतो ना 8 वाजता.
तर बघ गणू
म्हणून.
सर त्याने सर मोर बघायचे आपल्याला.
अरे
रानामध्ये मोर दिसेल आपल्याला. इकडेच कुठेतरी आवाज येतो मस्त, सकाळी सकाळी ओरडत होता.
मला इडली खायची. इडलीवाला येतो बघा पुढे येईल.
येईल गावात इडलीवाले येतात, चांगले बनवतो का?
हा. काय माहिती, पम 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 येईल आता.
हा.
बिलीव्ह नाही होते का आतमध्ये गरम होत आहे, बाहेर थंडी वाजते.
बाहेर एवढी थंडी असते ना, आतमध्ये एवढं गरम होतं ना, असं इथंच झोपलो पाहिजे अशी.
अच्छा.
मित्रांनो, बाबू ना पहिल्यांदा टॅरेसवर आला असेल. आम्ही टॅरेसवर दोन तीन प्रँक पण केले, ते पण ब्लॉग बघा, ओपन करा अकाउंट, त्याच्यामध्ये भरपूर व्हिडिओ आहे, त्याच्यावर तुम्हाला भारी भारी ब्लॉग बघायला भेटेल. पहिले आलेलो आम्ही आणि बाबू आता टॅरेसवर आलो आणि बाबू फर्स्ट टाइम असेल ना, त्याला पण झोप नाही आली बिचाऱ्याला.
म्हणजे खाली गरम होतं आणि त्याला पण झोप नाही येते. आता सगळं बघतो हंबा का बाबू, हंबा कुठे? हंबा
हंबा बोल, हंबा.
दाखव वरती कशी हंबा असेल?
चंद्रमामा आहे वरती.
वरती का आहे हंबा? कुठे हंबा?
तिकडे.
बाय बाय, ते बघ तिकडे.
ते बघ कब्बू गेला, बघ कब्बू.
कबू नाही ते काय बाबू?
हा, गेला गेला.
काय ते का?
का हो, का हो, का?
बाय कर कावला.
ई.
ए ए, वरती या, वरती या. ए, वरती या. हा हा, डॅडा डॅडा, बरं नाही, बरं नाही, बरं नाही.
आता सेम आवाज काढला तुम्ही मोराचा. हा, आता मस्त आला सूर्य. तसा नाही मगाशी
असाच आवाज करतो मोर.
आला. चंदा मामा.
सूर्य मस्त आता सनसेट पॉईंट,
सनराईज.
Sunrise point. Shubham असं गेले खुश झाला असता, सगळ्या पडला असता, शर्ट पडला असता असा. त्याला लय आवडतं. बघ का बाबूला
बघ ते बघ ते बघ.
Cinematic shot.
बुंद्याला बसवलं त्याला.
इथे पेत पण नाही, धर टाक पिऊन धर.
दॅट पिंक that pink, मी कशाला पिऊ?
बघितलं एसके सर? हा, काय आला, काय आला एसके बेटा?
अच्छा. बाई, कुठं पडलं ते तू? अरे बापरे.
काय पिऊन तो नाही काय खात, खाऊन टाक.
हा, मोर कसा करतो?
ही
ही काय जमीन आली की आईनी
हा.
दरवाजा संपला तर तू केलं.
जमीन.
मग नंतर
ए चला ना, जाऊ पटकन मोर बघायला.
गाईज चला, तुमच्या टाइम मोर बघायला ना, आता पूर्ण आतमध्ये जाऊया आपण तिथे त्यांच्या जागेमध्ये.
उन्ही
चला Let's go.
चलो.
मोर भेटेल नाही तर वाघ तरी भेटेल.
बंद करा ना एकदा, एकदा बंद करा ना.
हा, एसकेच्या जागेमध्ये जाऊया आपण आता. <laughs> कसले आराम रे.
बंद करा.
एसकेच्या जागेमध्ये जाऊया आपण आता, चला.
हा ना, झोप मस्त झाली असती, वर आला असता
इथे
मोराची चिंचोली आहे माझ्याकडे. चला.
चप्पल घालायला लागेल. चला, बरोबर घेत.
बघू शकता तुम्ही, चिकूचं झाड आहे इकडे आणि चिकू ना आले मोठे मोठे होतात. आणि यांच्या परत ना स्वतःच्याच जागेमध्ये ना काय माहिती आहे का, काय असेल सांगा, काय बोलतात त्याला, मलाच नाही आठवत, विचारतो एसकेला काय असतं ते बिया निघतं तो फळाचं नाव काय? हे तुमचं तर किती झाडामध्ये शेतीमध्ये कोणते फळं लावले तिकडे?
इकडे.
सीताफळ.
इकडे खाली सीताफळ.
आणि इकडे
इथे इथे इथे.
काय?
अरे,
एसके जेव्हा ऍड करते ना तर लोक ना तुझ्या गावानच विचारतात कुठनं घेतला.
जे पकडत ना, पण मी ना खूप मोठा असा विचार केलेला.
हा, हाय हाय हाय. झोपडपट्टीत चाललोय.
इकडे ना पहिले लांडगे खूप यायचे का पप्पा, जुनं घर होतं तेव्हा.
किती
आत्याला माहिती आहे, आत्याला घाबरायची गावाला जायला.
नाही म्हणजे
लांडगे म्हणजे कोल्हा टाईप.
कोण लागेल ना मग.
इथे लांडगे बोलतात ना.
आणि आता आलं तर काठी घ्यायला लागेल हातात.
दिसतोय एक लांब कोणतरी.
ते काठी घेऊन ठेव ना हातात मोठी.
हा, दूर दूर पर्यंत पण एक मोर नाही दिसत मला.
वाघ आला तर
फक्त घरी जायचं टेन्शन आलं आता.
<laughs> इथं तर वेगळंच आहे.
अरे तुम्ही
गावामधली मजा. मोर शोधतो आम्ही रात्री, सकाळी सकाळी पहाटे मोर शोधत बसलोय. मगाशी लय मस्त आवाज होता सकाळी, इथे जवळ होता, इथेच कुठेतरी होता मगाशी.
बोरचं पाणी बघायचं का तिकडे काठाचं?
काय काय?
तो पाणी येतं ना, तिथे आंघोळ करायला मजा येते.
हा, मग करू चला आंघोळ सकाळी आज.
तिकडून येताना जाऊ.
आंघोळ केलीच नाही कोणी, असेच उठून आलोय, झोपणार आली म्हणून.
त्या साईडला चला.
काय आलं?
तिकडे आहे आपलं.
संपलं आपलं.
नाही ना, आपलं काय तिकडं आत्या आहे.
पर्यंत शेवट.
चला आता कुठे बघू.
तो खांब ना खांब तिकडनं तर तो घर इथून एवढा पट्टा आहे यांचा. आम्हाला काय भेटलंच नाही बघायला मोर. आम्ही शोधून थकलो. आता रिटर्न जायचं टेन्शन झालंय. एवढा लांब कसं जायचं?
आत्याने एक टेक्निक दिली आहे.
काय वाघ आला तर?
वाघ आला तर बोलते खाली नजर नाही करायची, नजर मिळवायची. तेवढी हिंमत तर पाहिजे नजर मिळवायला.
मी तर मिळवेल, तू कशी मिळवेल?
नजर मिळवायची, मग ते घाबरून जातात. नजर खाली गेली तर लगेच पकडतात.
ठीक आहे, तर घाबरतो मी.
कलिंगड आलं याला काय?
बोल. बाबांनी शेती लावली कलिंगडची, नवीन बिझनेस स्टार्ट.
कलिंगडची बाग.
कलिंगड पाहिजे तर लवकर मेसेज करा एसकेला.
बागेमध्ये काटे गेले.
कसं काय काटे घुसले?
बघ ना मम्मी, काढ ना. कलिंगड काल
बघता बघता बघा गाईस, लास्टचा वाईट टोक दिसतो तिकडनं इथपर्यंत आलो, यांच्या लास्ट जागेपर्यंत. तर चला आता परत चालत चालत तिकडे जाऊ यांच्या बंगल्यापर्यंत.
परत घुसता चला आतमध्ये.
एकदम ते चिटकून आहेत त्या झाडांना.
हा.
ते दाणे खायला.
अरे वहिनी न बाप्पू असेल ना तर.
कमलवहिनी.
कमल असेल ना तर.
टावर, त्या टावर पासून इथपर्यंत आलो.
मम्मी खाली बघ काटे.
पण आपल्याला काय मोर पण नाही दिसलं ना, वाघ पण नाही दिसलं ना, काहीच नाही. रात्री ससे दिसले आपल्याला.
हो, मोर होते पण त्या खालच्या साईडला होते.
मग इथे कसं आणलं मग?
आता इथे आवाज होता, बोलली इथे 100% असतीलच, पण असं झाडांमध्ये असतात.
आपण मोर, आपण जाऊ मोर दाखवायचे ना, मोराच्या बागेत जाऊ.
मोराची चिंचोली जाऊ.
ते आहे ना डायरेक्ट तिथं सगळं पाहायला भेटत.
हा चला काही दिवस पेल गेला आपला.
तू होती का आता आपण गेलो होतो मोराची चिंचोली
छान आहे.
कुठे ती?
बाजूला म्हणलं
जवळ.
ते त्याला याला सांगायला लागलो, तो
चला जाऊ ना.
हायवे.
राव साहेब बोलला होता मला सांगा, त्याची ओळख आहे.
आपण लावलेली आहे कांद्यांची शेती.
ना कांदे
बघ कांदे बघा शेतात. आम्ही काढू जाऊ. ये बघ, हा काढ, हा काढ, हा काढ.
तुंडा पाहिजे ना कांदे. असे कांदे तिकडे येतात मग
हे आपल्या मग आपल्या इकडे जात मुंबईत.
त्याला असे फटाफट फटाफट काढू शकतो मी.
हे बस बस, शेती ना घरची, बस झाले.
<laughs> कांदा घे ना, खायला होईल घे.
घे ना मग आता घरी घे, आपलीच आहे काकाचे.
चारी पण घे, आपलेच आहेत, घे.
आणि हे
बघ, कांदे किती तोडून आणले
खूप.
मस्त आहे ना, मोठे मोठे
का भारी ना. एवढे मोठे मोठे आपल्याकडेच येतात हे.
घेऊन जा आपण एक दोन घरी.
100 रुपयाचे कांदे येतात एवढूचे.
हो ना.
मग
किती कमवतात शेतीमध्ये, लय प्रॉफिट असतो आणि मेहनत असते मेन, आणि पैसे लय असतात, डबल असतात
मेहनत
मेहनत खूप करायला.
फक्त.
पण आता डोकं लावून करतात नाही
पण काय असतं काय,
कांदे यायला
आपण काम करतात.
शेतकऱ्यांपेक्षा ना एजंट लोक जास्त कमवतात बसून.
हे लोक स्वस्तात विकतात.
कांदे यायला 3 महिने लागतात.
बिचारे इथं म्हणजे सेलिंग करता करता तिकडे एजंट लोकांचाच फायदा आहे. बाबू द्या.
म्हणजे सुरुवातीला
पण तुम्हाला माहिती आहे आपल्या इथे वसंत तिकडे डायरेक्ट शेतकरी येतात.
हां सकाळी
सुरुवातीला कांदे लावण्यापासून काढेपर्यंत खूप मशागत असते.
हा
लावायचे, परत खुरपायचे.
तुझ्यावर तुला एक गिफ्ट, खुश खबर.
पाणी.
केवढे कांदे काढले.
आजी आवाज देते. ए, आजीला आवाज दे. डोळे उन्हाने डोळे व्हायला लागले. लय गरम झालं, झोपच नाही.
नाही नाही, 8-9 ला बघितलं, 8ला का
नाही, एवढ्या लवकर नाही आलो आम्ही,
नाही,
उचल
उशिरा आलो.
आम्ही फार 12-1 वाजता आलो.
हा, ते अण्णा होते का तिथं?
उचल, दे दे मला दे.
हा, 1:30 वाजता आलो आम्ही.
हा, नाही, 8 8:30ला ते गेलते ना खालच्या घरी. म्हणले अण्णा कुठे गेले, लाईटी नाही लावल्या.
हो, तिकडे गेलते ना, तिकडे त्या काकांना भेटायला.
गेलते.
आणि कोणा सांग?
त्यांना त्यांचा
हे उमेश आलेच ना रात्री.
म्हणजे
ए गळ्यामध्ये.
हा, म्हणून ते म्हणलं कोणाचा तरी आवाज बी येत होता दुपारी चालली.
हा,
लिहिलं लाईटच नाही आज, अण्णा कुठे गेला काय माहित.
चला म्हणलं, हाय दोन्ही.
फोटो काढ, फोटो काढ.
तेच काढलंय.
ए, काय रे बाबू?
चड्डी नाही, चप्पल नाही.
किती वाजता झाला?
ए,
नी इथं बांधलं काय?
तिकडे दाखव ना बकरी.
हे बकरी बघ बाबू.
ती मामी, मामी हे बघ बकरी.
मम्मा ओ मम्मा, मम्मा ओ अबू मम्मा तुझे हे बघ.
लाव म्हणत ही ही करते.
जा ना, पकड ना, जा, मी हात लावता.
नको, तेच घाबरले.
जा ना.
घाबरते.
कांदा उचलतो पडलेला.
वाईट भारी.
प्रेम बघा.
हे बघ.
आता नाही ते कल्याणला.
तो नाही करतोय ना, पण लक्ष देतो.
आता आम्ही आमच्या जागेला आलोय.
हा, छत्रपती महाराज की जय.
एकदम पुढे मग गेली छत्रपती महाराज असतं ना.
तू आगे कर आगे.
ओके.
आता पिपी दे, पिपी दे.
बाबू, आपल्या महाराजांना नमस्कार कर बाबू, जय जय कर महाराजांना.
हा. छत्रपती महाराज कुठे आपले? कुठे? हा हा, हाती राजा दिसला.
ते हाती.
आपले छत्रपती महाराज कुठे?
स्वराज, स्वराज, हे बघ असं करायचं.
हे बघ इकडे. छत्रपती मुजरा कर, मुजरा कर.
कसं कर मुजरा कर बाबू महाराजांना.
असे इकडे कर. हे बघ, छत्रपती महाराज की
जय. हा बरोबर, जय जय मस्त करतो.
असं आपण हात लावून कोणाचं तरी बघितलं त्यांनी असं.
जय जय. हा.
ओ हो, तर बाबा आता फायनल आलो घरामध्ये आणि बाबूना बॉलिंग करायला शिकलाय. बघ कशी बॉलिंग करतो. ओ वा, पप्पा टाकतात ते गोधड्या आतमध्ये आता बेडमध्ये.
हा, बघा ना, फोन करून,
काय
फोन करून बघ.
काय करायचं आपण? जायचं का आवरून?
इथं करत बसले तर फिरणं नाही होणार पुढं. म्हणजे हे काय अगं हे माझं, हा?
ब्रेक लावला हातात लागतो.
आता जेवायला आलेलो आम्ही, तर नंतर काय स्वयंपाक नव्हता केला म्हणून आज बाहेरच जाऊ.
मला बघ त्यांनी
आणि इकडनं आम्ही जाणार पुण्याला आत्याला घेऊन.
आत्याला घेऊन नाही, आत्या थांबणार आहे.
आता थांबणार आहे का? मग आपण पण थांबू. काय बोलते आजी? बघ आजी, आजीने बाबूला सांभाळलं छोट्या पणीले. बाबू हा बघू.
मामाच्या घरी आंबेले भेटतात.
हे बघ बाबू, छान
दुसरा
अजून आण ना हे पुरी.
आहे.
वर ये, वर वर याच्यावर.
पिकलेला ना जरा कच्चा या. ए नंगू,
वर पातेलच होतं कडक आहे.
अरे माझ्या त्याला स्विमिंग पूल मध्ये यायची. भूत बघायचं तुम्हाला, भूत दाखवतो थांबा. पाहता गाडीत असे कसे स्ट्रेट टू स्ट्रेट पूर्ण जमिनी असं डोकं घालती पायावर काय. परत दाखवेल तुम्हाला. लीड बघा, लीड बघा, दाखवू का एकदा झूम करून?
तर आता आम्ही पुण्यामध्ये चाललेलो आहे मामाच्या घरी.
हो, दाखवा आता, दाखव. हे बघा, पाय बघा.
हो ना.
हा.